स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण केळफुलाची भाजी बनवूया. त्याच्यासाठी मी हे केळफूल घेतलं आहे. बघा, अर्धी वाटी चण्याची डाळ भिजवून घेतली आहे दोन तीन तास आणि बाकीचं हे साहित्य घेतलं आहे. आता हे केळफूल घेतलं आहे ना, ते असं सोलून घ्यायचं, असे काढायचे आणि हे असं काढून घ्यायचं. आणि हे असं असतं ना, हे बघा, ह्याच्यात असं हे काढून घ्यायचं असतं. हा एक देठ असतो हा, हे बघा, हे असं पानासारखं असतं, असं हे काढून टाकायचं असतं. हे बघा, हे असं कडक असतं, ते शिजत नाही. हे दोन भाग काढून टाकायचे असतात. असं मी सगळ्याचं काढून साफ करून घेते. आता हे बघा, हे पूर्ण असं असं ब्राऊन आहे ना, ते सगळे पानं अशी काढून घ्यायची साल ही. हे बघा, हे गावचं आहे केळफूल, गावठी केळीचं आहे, छोटं आहे म्हणून. हे बघा, आता हे सगळं जून होती ना तेवढी काढून झालेली आहेत. हे बघा, हे आता कोवळं आहे, हाताने तुटतं असं, इथपर्यंत काढून घ्यायचं. हा देठ मोडून घ्यायचा असा आणि हे असं विळीवर कापून घ्यायचं. हा पुढचा टोक आहे ना, हे थोडंसं कडक आहे म्हणून ते काढून टाकायचं. असं मी साफ करणार आणि विळीवर कापून घेणार आहे. हे मी साफ करून घेतलं आहे. हा भाग असा असतो ना, हा तो एकदम कडक असतो. हा बघा, असं ताणला तरी तुटत नाही, तो शिजणार पण नाही आणि पचायला पण जड जाईल तसंच ठेवलं तर, म्हणून ते काढून टाकायचं असतं. हे बघा, आणि त्यावेळी असं पटकन भाजी होणार नाही, वेळ लागतो त्याला, एक एक करायला लागतं ना, तर साफ करायला भरपूर वेळ लागतो. आता पाणी घ्यायचं ताटात आणि पाण्यात विळीवर कापून घ्यायचं, नाही तर त्याला राप असतो, हात पण रापतात आणि हे पण ब्राऊन ब्राऊन होणार मग कापल्यावर, असा राप असतो त्याला. आता मी हे विळीवर कापून घेते. विळीवर कापून घेतलं आणि पाण्यात ठेवलं आहे. आता भाजी बनवायला घेऊया. तीन टेबलस्पून तेल घालते, कढीपत्ता घालते, मध्यम आकाराचे दोन कांदे कापून घेतले आहेत ते घालते. कांदा चांगला नरम करून घेतला आहे. हळद पावडर घेतली आहे ती घालते, मालवणी मसाला घेतला आहे तो घालते. गॅस मध्यम करून घेतला आहे मी. आणि ही अर्धी वाटी डाळ मी तीन तास भिजवून घेतली आहे चण्याची डाळ, ती घालते.
एक वाटी पाणी घालते आणि झाकण ठेवून पाच मिनटं डाळ शिजवून घेते. गॅस मध्यमच आहे. बाजूला डाळ शिजत ठेवली आहे, तोपर्यंत एक केळफूल आहे ना पाण्यातून काढून घेऊया. हे बघा, असं पाणी कसं ब्राऊन झालं, असा राप असतो त्या फुलाला. आता हे काढून घेतलं पाण्यातून. आता त्याला थोडंसं मीठ लावते. असं मीठ लावायचं आणि पाच मिनटं ठेवायचं, म्हणजे पूर्ण राप निघून येईल त्याचा. आता ह्याला मीठ लावून ठेवून पाच मिनटं झालेली आहे. आता असं चुरून घ्यायचं. हे बघा, असं चांगलं चुरून घ्यायचं, म्हणजे तो सगळा राप निघून जातो. याचे हे रापाचे डाग कपड्याला लागले ना तर जात नाही ते डाग. हे आता असं मी पूर्ण पिळून घेणार आहे. हे असं करून घ्यायचं आहे बघा. आणि हे पाणी घ्यायचं नाही, टाकून द्यायचं. आता ही डाळ शिजत ठेवली आहे ती बघूया. हे बघा, व्यवस्थित अशी डाळ शिजलेली आहे. आता हे केळफूल घालूया. थोडंसं पाण्याचा हपका मारूया, असा थोडं शिजायला पाहिजे ते, आणि ढवळून घेऊया. आता झाकण ठेवून पाच मिनटं झालेली आहे. मीठ घालूया चवीनुसार. आपण केळफुलाला मीठ लावलेलं आहे, त्या अंदाजाने मीठ घालायचं. ओलं खोबरं घेतलं आहे ते घालूया, कोथिंबीर घालूया. आणि खोबरं घातलं आहे तर दोन मिनटं शिजवून घेऊया. गॅस थोडासा फास्ट केला आहे. असा चरचर आवाज आला ना, हा बघा, असा चरचर आवाज यायला पाहिजे. आता ही भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करते. ही केळफुलाची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.